नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे गावरान पद्धतीने बनवलेलं मस्त झणझणीत आणि चमचमीत असं भरलं वांग. खूप इझी रेसिपी आहे आणि मी हे वांगं बनवलेलं आहे कुकरमध्ये, त्यामुळे ते खूप पटकनही होतं आणि भयंकर टेस्टी लागतं. त्यामुळे अशा प्रकारचं वांगं तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता आपण रेसिपीला सुरू करूया. आपण भाजीसाठीचं वाटण वाटून घेऊया. त्यासाठी मी परातीमध्ये घेतलेले आहेत शेंगदाणे, सोललेला लसूण घ्यायचा आहे, 1 चमचा मी धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरी घेतलेली आहे, 2 ते 3 चमचा खिसलेलं खोबरं घ्यायचं, 2 चमचा पांढरं तीळ घेतलेलं आहे, थोडी चिंच आणि लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिरच्या आणि चिंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक दगडफूल घेतलेला आहे, आपल्याला दालचिनीचा एक तुकडा घ्यायचा आहे, 4 काळी मिरी घ्यायची आहे, मी 3 लवंगा घेतलेल्या आहे. आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि खोबरं माझं आधीचच भाजलेलं आहे. आता बाकीचे मसाले भाजण्यासाठी गॅसवरती कढई ठेवायची आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या. मिरची आपल्याला खूप काळी होईपर्यंत भाजायची नाही, तिचा ओलावा कमी होईपर्यंत 1 मिनिटासाठी भाजून घ्यायची. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत धने, जिरी आणि नंतर आपण घेतलेलं दगडफूल, दालचिनी आणि मिरी आणि लवंगा टाकायच्या, सोललेला लसूण टाकायचा आणि तीळ टाकायचा आणि हे सगळं आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता हा भाजलेला मसाला थंड करून घ्यायचा आणि नंतर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचा किंवा मी तो खलबत्त्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. हा सगळा मसाला बारीक झाल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये भाजीला छान कलर येण्यासाठी 1 चमचा लाल तिखट टाकत आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा छोटा चम्मच हळद टाकायची आहे. मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे परत आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता मी या वाटणामध्ये मीठ टाकत आहे आणि ते पटकन बारीक व्हावं यासाठी मी त्याच्यामध्ये मोठं मीठ टाकलेलं आहे. या अशा प्रकारे बारीक केलेल्या वाटणामुळे भाजी खूप टेस्टी होते आणि जर पाटा आणि वरवंटा असेल तर मग खूपच छान वाटण वाटणंही इझी होईल आणि खूप टेस्टी देखील होईल.
आता मी परातीमध्ये स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली वांगी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आपण बारीक केलेला मसाला आपल्याला त्याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपल्याला चिरलेल्या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. असा दाबून दाबून मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरायचा आहे. अशाच प्रकारे बाकीच्याही वांग्यांमध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. मी ही भाजी कुकरमध्ये करणार आहे, त्यामुळे मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता तळून झाला की त्याच्यामध्ये आपण मसाला भरून घेतलेली वांगी टाकायची आहे. आता वांगी तेलामध्ये थोडी हलवून घ्यायची आणि कुकरवरती झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला वांगी छान परतून घ्यायची आहे. 1 मिनिटानंतर मी कुकरवरचं झाकण काढलेलं आहे आणि वांग्यात भरून थोडासा मसाला शिल्लक आहे तो मी आता त्याच्यामध्ये टाकत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी 1 ग्लास पाणी टाकत आहे. तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार पाणी कमी जास्त करू शकता. आता चमच्याने आपल्याला वांगं थोडंसं हलवून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की आपली मस्त अशी भाजी तयार आहे. आता ती मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या भाजीला मस्त तरी आलेली आहे. त्याच्यावर अजून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खूप कमाल लागते. तुम्हाला ही मी बनवलेली भरल्या वांग्याची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.